श्री स्वामी समर्थ सर्वांना आराध्या मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
श्री स्वामी समर्थ सर्वांना आराध्या मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मंडळी, आज आपण छानपैकी आळू चीज मोदक बनवणार आहोत. तर ते कशा पद्धतीने मी अळूच्या पानांचा वापर करून मोदक बन मोदक बनवले ते बघूया. तर या पद्धतीने आपल्याला पूर्णपणे अळू असा बारीक कट करून घ्यायचा आहे. शक्यतो अळूचे पानं हे जास्त जाड असतात, ते पटकन कट नाही होत. रट असल्यामुळे ते कट होण्यासाठी आपल्याला मेहनत तर घ्यावी लागते, कारण परंतु जितके शक्य होईल तितके आपल्याला ते बारीक करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी सर्वच हे पानं बारीक करून घेतलेत आणि त्यानंतर मी एक वाटी इतका मैदा घेतला आहे, त्यामध्ये चमचे बेसन पीठ घेतलं आहे, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे, अर्धा चमचा इतकी हळद घ्यायची, अर्धा चमचा इतकं मीठ घेतलं आहे.
दोन ते तीन चमचे.
त्यानंतरून थोडंसं आपल्याला दोन ते ती तीन मिर हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि इथे बारीक केलेले मी आळूचे जे पानं होते ते आता टाकून घेतले. या पद्धतीने सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मस्त असं पीठ आपण करून घ्यायचं. जास्त घट्ट घट्ट करायचं नाही आणि जास्त सैल पण करायचं नाही. या पद्धतीने ते भिजून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला थोडंसं तेला तेल लावायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे मोदक मोल्ड घेतलेलं आहे त्याला पण थोडंसं तेल तेला तेल लावायचं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे मिश्रण भरल्यानंतर त्याला त्यामध्ये आपल्याला मॉझरेला चीज जे असतं ते टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी त्यामध्ये चीज पण टाकून घेतलेलं आहे आणि आता ते व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं, सगळीकडनं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे पूर्णपणे. तो भरगच्च असा भरायचा आहे, मध्ये पोकळ राहणार नाही या पद्धतीने भरून घ्यायचा आहे. नाहीतर मग मध्ये पोकळ राहिलं तर तेलमध्येच जाणार आणि तो जास्त व्यवस्थित तळला पण जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सर्व मोदक भरून घ्यायचे. तर अगदी आपण जशी ज्या पद्धतीने चीज बॉल खातो त्याच पद्धतीने ही, ही याची देखील रेसिपी होते. अगदी छान लागतात हे मोदक खाण्यासाठी. तर ज आपण जे जणू काही म्हणजे चीज बॉलच खातो आहोत असं वाटतं हे मोदक जेव्हा आपण खातो तेव्हा. अगदी नवीन रेसिपी नक्कीच ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. या पद्धतीने ते त्यानेच हे मोदक ला खायला लागतात, तितके छान होतात. अशा पद्धतीने सर्वच मी मोदक भरून घेते. हे बघा किती छान दिसत आहेत, आकार पण एकदम छान आलेला आहे. असे व्यवस्थित सगळीकडनं ते दाबून पण घ्यायचे, नंतरून सेट करून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने मी सर्वच मोदक इथे भरून घेतले. त्यानंतरून जे ब्रेड क्रम जे असतं म्हणजे आपले जे ब्रेड असतात, ब्रेड बारीक करून घेतलेत आणि त्या ते आता ह्या मी मोदकांना मी लावून घेते. सगळ्याच मोदकांना या पद्धतीने मी लावून घेतले या पद्धतीने. तर आता हे आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेव ठेवले होते ते. आणि त्यानंतर तोपर्यंत मी ते तेल पण तापत ठेवलेलं होतं. आता आपलं छान प्रकारे तेल पण तापलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे मोदक बारीक गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. तर गॅस जास्त मोठा पण करायचा नाही, मंद आचेवरती मस्त प्रकारे असे मोदक तळून घ्यायचे. सगळीकडनं मोदकामध्ये तेल जाईल, सगळीकडनं ते मोदक व्यवस्थित प्रकारे तळल्या जातील या पद्धतीने ते तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा मस्त असं मोदक आपले तयार झाले, तळले गेले छान. तर हे थोडंसं तेल खाली खराब दिसते, कारण जे ब्रेड क्रम असतं ना ते खाली तेलामध्ये पडतं त्यामुळे. तर अशा पद्धतीने सगळे मोदक आपले त तळून तयार झालेत. तर बघा किती छान मोदक तयार झाले. ते तुम्ही सॉससोबत देखील खाऊ शकतात. तर अशा अशा पद्धतीने जेव्हा म्हणजे ब्रेड आता हे हा जेव्हा मोदक आपण हे करतो त्यावेळेस ब्रे ब्रेड त्यातलं जे ते चीज आहे ते स्प्रेड होतं, तेव्हा समजायचं की अगदी आपले छान असे रेसिपी मोदक तयार झालेले आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. Thank you सर्वांना.